नमस्कार, मी अजित देशमुख. आम्ही पिंपळगाव देशमुख येथून आलो आहे, तालुका बार्शी. आमच्याकडे टोमॅटो करतात बरेचसे, पण ही गुरु व्हरायटी आम्ही ऐकली होती. त्यानंतर हा प्लॉट बघायला आम्ही आलो, साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही. पण जरा थोडा बदल वाटला आम्हाला ह्या व्हरायटीमध्ये, कारण ह्याची क्वालिटी वगैरे चांगली आहे, साईजला बी चांगले आहे आणि जरा देशाला बी मार्केटमध्ये जरा वेगळी वाटते जरा. कारण आम्ही बऱ्याचशा व्हरायट्या केल्या होत्या, पण त्याच्या व्यतिरिक्त जरा ती दुसरी वेगळी वाटली व्हरायटी, चांगलं आहे. म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता ह्यात विदाऊट मल्चिंगचा प्लॉट बघतो आम्ही, कारण आमच्या इकडे सर्रास मल्चिंग पेपर्स प्लॉट करत नाहीत. पण चांगले आहे, म्हणजे असं प्लॉट पण चांगला आहे असल्या खराब वातावरणामध्ये ही व्हरायटी चांगली चांगलं चालेल. हे आता म्हणजे म्हणजे प्लॉट जर शेतकऱ्यांनी बघून जर हे केलं तरी चांगली व्हरायटी म्हणजे होऊन जाईल. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही पिंपळगाव देशमुखून आलो आहोत. प्लॉट बघण्यासाठी खास आलो इथं. व्हरायटी काहीतरी नवीन बघायला भेटेल ह्या हिशोबाने आलो. बघितली व्हरायटी, कमीत कमी नियोजनाच्या अभावी प्लॉट चांगला आणलेला आहे. तशी टमाट्याची क्वालिटी चांगलीच आहे, कमी खर्चात चांगला प्लॉट आलेला आहे. गुरु हे व्हरायटी चांगलीच आहे, लावलं तरी शेतकऱ्यांना काही अडचण नाही, मार्केटला पण चांगलं चालेल. फळाबद्दल बोलायचं झालं तर फळामध्ये टिकवण क्षमता जास्त आहे, कातडी जाड असल्यामुळं क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, रोगाला पण कमी बळी पडत आहे. येणाऱ्या हंगामामध्ये लागवड केली तरी अत्यंत चांगला आहे. धन्यवाद.